पोटाच्या उपचारासाठी दाखल झालेल्या रुग्णाचा संशयास्पद आढळलाय मृतदेह. बाळासाहेब ठाकरे रुग्णालयातील हा प्रकार समोर आलाय. पाहूया नेमका काय प्रकार आहे. नाशिक रोडच्या बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात पोटाच्या उपचारासाठी दाखल रुग्णाचा संशयास्पद मृतदेह आढळल्याची धक्कादायक घटना समोर आली. शुक्रवारी रात्री ही घटना उघडकीस आली. लेखानगरमधील भाजीपाला विक्रेता आकाश काळे हा पोट दुखतोय म्हणून उपचारासाठी ठाकरे रुग्णालयात दाखल झाला. तीन दिवसांपासून तो गायबही होता, तरी रुग्णालय प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. नातलग मित्रपरिवार त्याचा शोध घेत होते. मात्र शुक्रवारी सायंकाळी नातलगांना त्याचा मृतदेह रुग्णालयाच्या तळघरात सापडलाय. दरम्यान दहा एप्रिल रोजी आकाश काळे हा उपचारासाठी ठाकरे रुग्णालयात गेला होता. त्यानंतर तो तळघरात खाली उतरून जात असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय.
मी बिटको हॉस्पिटल इथं ॲडमिट करायचं केलं होतं दहा तारखेला सकाळी. त्याला पोटाचं थोडं दुखण्यामुळे मी इथं ॲडमिट केलं होतं. त्याला मध्यरात्री दोन वाजता त्याला अचानक ते पोट दुखायला लागलं. तो येड्यासारखं इकडे तिकडे पळायला लागला. पळाल्यानंतर मी सिक्युरिटी आणि वार्ड बॉयना हाका मारले, मदतीसाठी धाव म्हणून हे केलं. बिटको हॉस्पिटलच्या या प- प्रशासनाने मला काहीच मदत नाही केलं, ह- हलगर्जीपणा दाखवलं आणि आज आमचा भाऊ आमच्यापासून दूर झाला आहे. या बिटको हॉस्पिटलवर काहीतरी कारवाई झाली पाहिजे ही आमच्या काळे परिवारापासून नम्रपासून विनंती. मध्ये तुम्ही वाटलं तर सीसीटीव्ही कॅमेरा चेक करू शकता.
ऍडमिट केलं आम्ही दवाखान्यातून.
हॉस्पिटलला तुम्ही येऊन दाखल केलेलं
दाखल केलं होतं.
हा, लघवी रक्त चेक केलेलं आहे, त्याचा रिपोर्ट
रिपोर्ट पण
आम्ही पण आहे आमच्याकडे.
पण आहे आमच्याकडे.
त्यांनी एकटं नाही केलं, आम्ही दोघी जावा, तीन जावा, एक दीर आणि एक पुतण्या, आम्ही चौघ.
आम्ही चौघ होतो.
आता तुमची काय मागणी आहे प्रशासनाकडे? काय सांगाल?
आम्हाला न्याय हवाय आणि त्यांच्यावर त्यांच्यावर कारवाई करा.
खाली करायला पाहिजे,
सिक्युरिटी आणि वार्ड बॉय यांनी निळकाळजीपणा दाखवल्यामुळे आमचा भाऊ आमच्यापासून दूर झाला आहे.
करायला पाहिजे.
हे डॉक्टर लोकांनी रात्री दोन वाजेपर्यंत गायब झालेलं त्या माणसाला पाहिलं, शोधलं नाही, सिक्युरिटी पाहिलं नाही.
त्यांच्यावर
तुम्ही ऍडमिट कोणत्या तारखेला केलं होतं?
दहा तारखेला,
दहा तारखेला
अकरा वाजता.
दहा तारखेला.
अकरा वाजता.
रात्री दोन वाजता तो गायब झाला दवाखान्यातून.
म्हणजे आज का कधी?
दहा तारखेला, दहा तारखेला, हा दहा तारखेला कालचा रात्र.
दहा तारखेला
गुरुवारचा रात्र.
गुरुवारच्या रात्री. पण अं, माझा भाऊ, माझा दुसरा भाऊनी शोधायचा प्रयत्न केला, त्यांनी सिक्युरिटीला आवाज दिला, पण सिक्युरिटी काय आलं नाही, डॉक्टर काय त्याच्या मागं नाही आले, कोणी पण नाही आले.
बाय बोर्ड पण नाही आलं, बाय बोर्ड.
आणि सकाळी उठून डॉक्टरांनी पण चौकशी नाही केली, सिक्युरिटीनी पण चौकशी नाही केली, पोलिसांनी पण नाही चौकशी केली. आम्ही शोध काढली त्याची.
तुम्ही नाशिक रोड पोलीस स्टेशनला तुमच्या बाबत तक्रार दिली?
हा, तक्रारी केली.
हो, केले केले गेलतो. आम्हाला त्यांनी पण म्हणे का एवढं तुमचं गरज नाही, तुम्ही एवढं बसायला काय लाडू बुंदी केली, एवढं पण बोलले आम्हाला.
हा,
आणि इथं काय जेवण आहे का म्हणे, इथं कशाला आले तुम्ही?
आमचा माणूस गेलेला आहे, आम्हाला आमचा माणूस पाहिजे.
हो, पोलिसांनी पण आम्हाला असंच तक्रार दिली, आम्हाला बोलले,
बेचाळीस तास झाले.
तुम्हाला असं कोण बोललं ताई?
अं, पोलिसनी बोलले बोलले म्हणे तुम्ही, आम्ही काय सर्व बे- आम्ही
पोलीस बोलले?
बे- बेचाळीस तासापासून लापता होता, तरी पण आम्हाला सिक्युरिटीने सीसीटीव्ही दाखवली नाही, डॉक्टरनी मदत केली नाही.
न्यायसाठी गेलतो दादा. हा हा मग आम्ही गेलो त्यांच्यापर्यंत गेलो, आम्हाला न्याय पाहिजे.
अजून त्याच्यानंतर डॉक्टर सुद्धा येऊन भेटले नाही, सांगितले नाही. आम्ही तक्रार पोलीस स्टेशनला पण केली, पोलिसांनी ऍक्शन घेतलं, पोलीस आमच्या पाठीमागं होते. पण हॉस्पिटलला जेव्हा घरचे यायचे ना तेव्हा हॉस्पिटलवाले बोलत पण नव्हते, घरच्यांशी हाडतूड करत होते. आम-, आम्ही आमच्या पोरासाठी आम्ही पाहत होतो, आमचा पोरगा भेटो भेटावा हीच आमची इच्छा होती.
रात्र दिवस आम्ही आमच्या तोंडाला पाणी नाही.
पण त्याच्यानंतर आम्हाला इथून आम्हाला ऍक्शनच कोणी देत नव्हतं, कोणीच देत नव्हतं.
तीन दिवस आम्ही सकाळ उठल्या पहाटे पाच वाजून बसायचो तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत बसायचो.
आम्हाला डॉ-, डॉक्टरांनी तरी मदत करावी पाहिजे होती, सीसीटीव्ही तरी दाखवायची होती. आमचा बेचाळीस तास झाले होते, आमचा पोरगा गायब झाला होता, आमच्या आमचा भाऊ गेला.
आम्ही त्यांना विचारायला गेलो का आम्हाला बाहेर हाकलून द्यायचे, ते बाहेर व्हा म्हणायचे.
या संपूर्ण प्रकाराबाबत नाशिक रोड पोलिसात नोंद करण्यात आली असल्याचं रुग्णालय प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. आकाशच्या पश्चात त्याची आई, वडील, पत्नी, तीन बहिणी असा परिवार आहे. या संशयास्पद प्रकरणाचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस करतायत. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.